सोडचिठी सुखाची नाही बाय. जशी पण असल तशी तू तुझ्या नवऱ्याच्या घरात आनंदात राहा. लय लोक सपान दाखवतात, पण जे सोडचिठी होईल ना, फक्त आणि फक्त तुझा वापर होईल. काय होईल? वापर. पण तुझ्यासोबत कुणीच लग्न करणार नाही. काय? तुझ्यासोबत कुणीच लग्न करणार नाही. 10 मिनिटाची जबाबदारी सगळ्याला मंजूर असती. वाक्य नीट ऐक, 10 मिनिटाची जबाबदारी सगळ्याला मंजूर असती, पण आयुष्याची जबाबदारी फक्त आणि फक्त तुझा नवराच घेऊ शकतो. म्हणून भलत सलत डोक्यात आणू नकोस. ह्या किरकोळ मोबाईलमुळं डायरेक्ट सोडचिठी. हो अरे.